नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vedant Classesमध्ये मी तुमचे स्वागत करते. गेल्या वेळी आपण म्हणजे गेल्या व्हिडिओमध्ये आपण प्रकरण सहा पाहत होतो, भारतातील लोकसंख्या. अकराव्या अर्थशास्त्रामधील प्रकरण सहा, भारतातील लोकसंख्या. तर आपण वाढत्या जन्मदराची कारणे पाहिली होती. आता आपल्याला पुढचं पाहायचं आहे. पुढचा म टॉपिक, पुढचा म्हणजे पॉईंट आहे मृत्यूदर कमी होण्याची कारणे. गेल्या वेळी आपण काय पाहिलं होतं? वाढत्या जन्म दर दराची कारणे पाहिली होती. आता आपण मृत्यूदर कमी होण्याची कारणे पाहणार आहोत. पहिला माझ व्हिडिओ पाहायच्या आधी व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन लेसन शिकवत असेल ते तुम्हाला तुमच्या मोबाईलवर त्याचे नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला शिकता येईल. त्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण पुढचा पॉईंट पाहणार आहोत, मृत्यूदर कमी होण्याची कारणे. एक, वैद्यकीय व आरोग्य सुविधांमधील सुधारणा. आता मृत्यूदर कमी, मृत्यू म्हणजे लोकांचे मृत्यू कमी होण्याची कारणं काय आहेत? तर वैद्यकीय व आरोग्य सुविधांमधील सुधारणा. आता आपण पाहतो सर्व रोगावर आपल्याकडे औषधं, मेडिसन उपलब्ध आहे. त्यामुळे आपण आजारी पडलो तर लगेच दवाखान्यात जातो, डॉक्टरांचा सल्ला घेतो, वेगवेगळी औषधं घेतो आणि लगेच आपण बरे होतो. म्हणजे आपलं मृत्यूकडे जाण्याचं जे आपला टप्पा असतो तो तिथेच मध्ये बंद होतो, म्हणजे आपण बरे होतो, चांगले होतो. म्हणजे मेडिकल सुविधा ही आपल्यापर्यंत अगदी दरवाजापर्यंत येऊन ठेपलेली आहे, म्हणजे आलेली आहे तशी. त्यामुळे आपल्या मृत्यूमध्ये मृत्यू शक्यतो कमी झालेले आहेत खूपच. वैद्यकीय सोयीसुविधांमध्ये झालेल्या सुधारणामुळे प्लेग, पटकी, हिवताप, कांजण्या, क्षयरोग इत्यादी साथीच्या रोगावर नियंत्रण करण्यात आले आहे. आता या वैद्यकीय सोय सुविधेमुळे काय झालं, आपण काही झाला, ह्यातले कोणताही रोग झाला तर आपण लगेच दवाखान्यामध्ये जाऊ शकतो. दवाखान्यांची संख्याही वाढलेली आहे आणि दवाखान्यांची संख्या वाढलेलीच आहे आणि त्याची रेट पण वाढलेले आहेत. म्हणजे आपल्याला लवकरात लवकर डॉक्टर बरे करतात. म्हणजे मृत्यूकडे जाण्याकडे जाण्याकडचा कल आपला मध्येच काय होतं, कट होतो आणि आपण बरे होतो. वैद्यकीय सोयीसुविधांमध्ये सोयीसुविधांमध्ये झालेल्या सुधारणामुळे प्लेग, पटकी, हिवताप, कांजण्या, क्षयरोग इत्यादी साथीच्या रोगावर नियंत्रण करण्यात आले आहे. दोन, माता मृत्यूदर. काळानुरूप आरोग्य सुविधेमधील सुर सुधारणामुळे प्रसूती दरम्यान मृत्यू पावणाऱ्या स्त्रियांचे प्रमाण कमी झाले. आधी जुन्या काळात काय होत होतं तर गरोदर स्त्रियांना बाळंतपणामध्ये लवकरात लवकर मेडिकल सुविधा मिळत नव्हती, कारण खेड्यापाड्यात राहणारे लोक असायची, खेड्यामध्ये राहणाऱ्या लेडीज असायच्या, दवाखाने तिथं नसायचे खेड्यामध्ये, मग तिथून तालुक्याला यावं लागायचं तशा लेडीजना घेऊन. तोपर्यंत काय व्हायचं, बाळंतपणामध्ये आईचा मृत्यू व्हायचा. म्हणजे त्यावेळी सुविधा तशा नव्हत्या, म्हणजे डॉक्टर्स नव्हते उपलब्ध आणि मेडि मेडिसिन सुविधा उपलब्ध नव्हत्या. गावागावामध्ये हॉस्पिटलची संख्या कमी होती, नव्हतीच संख्या कमी होते, म्हणजे खेडेगावामध्ये जास्त करून हॉस्पिटल्स नव्हते, शहरामध्ये यावं लागायचं. त्यामुळं काय होत होतं, स्त्रियांचे मृत्यूचं प्रमाण जास्त होतं. पण आता काय झालं, आता सगळीकडे म्हणजे दवाखाने आहेत आणि आपल्या दरवाजापर्यंत आपण डॉक्टरला बोलवू शकतो, सगळं सुविधा आपल्यापर्यंत आहे. त्यामुळं माता मृत्यूदर काय झाला, कमी झाला. तिसरं, बालमृत्यू दरातील घट. चांगल्या वैद्यकीय सुविधामुळे बालमृत्यू दरात घट झाली आहे. बालमृत्यू दरामुळे एकोणीसशे एकावन्नमध्ये दर हजारी एकशे शेहेचाळीस, दोन हजार दोनमध्ये दर हजारी चौसष्ट आणि दोन हजार अकरामध्ये दर हजारी सत्तेचाळीस इतके कमी झाले आहे. स्त्री शिक्षणाचे प्रमाण वाढल्याने लहान मुलांच्या आरोग्याबाबत जागरूकता निर्माण होऊन बालमृत्यू दरात घट झाली. म्हणजे लहान मुलं आधी काय होत होतं, त्यांना योग्य वेळी मेडिसिन मिळत नव्हते, आरोग्य सुविधा मिळत नव्हत्या आणि आई कशी असायची, अडाणी असायची, तिला जास्त औषधांची माहिती नसायची, मुलाला कोणत्या वेळी काय द्यायचं हे तिला कळायचं नाही. त्यामुळं मुलांचं दगावण्याचं प्रमाण त्यावेळी जास्त होतं. पण आता काय झालं, आई सुशिक्षित झाल्यामुळे मुलाला कोणत्या वेळी कोणत्या औषध द्यावं, कोणतं काय, म्हणजे ती वाचू शकते, औषधाचा औषधाचे नाव वाचू शकते, खोकला झाल्यावर कोणतं औषध द्यावं किंवा सर्दी झाल्यावर कोणतं औषध द्यावं, काही म्हणजे हे तिला आईला कळू लागलं. आणि वैद्यकीय सुविधा पण भरमसाठ वाढली. त्यामुळे काय झालं, लहान मुलांच्या मृत्यूचा दर कमी झाला. साक्षरतेत झालेली वाढ. उच्च शिक्षणामुळे साक्षरतेच्या प्रमाणात वाढ होऊन राहणीमानात दर्जा सुधारतो. शिवाय चांगल्या प्रमाणे बालसंगोपन करण्यात मदत होते. शिक्षणामुळे लोकांना अंधश्रद्धा व अज्ञानातून बाहेर पडण्यास मदत झाली आहे. आता बघा, शिक्षणामुळं काय झालं, हां, शिक्षणामुळं आई शिकली, आपण म्हणतो आई शिकली आणि प्रगती झाली, किंवा एक स्त्री शिकली तर घरदार पूर्ण शिकतं असं आपण म्हणतो. पण साक्ष त्यामुळे काय झालं, साक्षरते साक्षरतेमध्ये वाढ झाल्यामुळे काय झालं, राहणीमानाचा दर्जा सुधारला. म्हणजे महिलासुद्धा नोकरी करू लागल्या, त्यांच्या हातात पैसे येऊ लागले, त्यामुळे चांगली राहणी त्या निवडू लागल्या, व्यवस्थित राहणीमान म्हणजे घाण ह्या घाणीतून त्या चांगल्या ठिकाणी राहण्याचं प्रमाण त्यांना वाढलं. त्यामुळे लहान मुलांचं संगोपन चांगलं होऊ लागलं. घाणीचा त्यांच्यापासून घाणीपासून ते खूप लांब गेले आणि अंधश्रद्धा अज्ञानापासून सुद्धा ते बाहेर आले. कारण सुशिक्षित झाल्यामुळे, आई वडील सुशिक्षित झाल्यामुळे ते अज्ञान आणि अंधश्रद्धा याच्यापासून खूपच लांब आले. त्यामुळे मृत्यूदर कमी झाला. पुढचा आहे सकस आहार वापर. शिक्षणामुळे आरोग्य व सकस आहार याबाबत जागृती निर्माण झाली आहे. मुलांचे कुपोषण व स्त्रियांच्या अस अस अस्वास्थ्यामुळे मृत्यूचे प्रमाण जास्त होते. सकस आहारामुळे मृत्यू नियंत्रित झाला आहे. उदाहरण, शालेय मध्यान्ह भोजन योजना. आता सकस आहार, सकस आहाराचे वाटप ऑलरेडी शाळेमध्येच होते. लहान मुला, गरोदर स्त्रियापासून अगदी मूल मोठं होईपर्यंत सकस आहार हा शाळेमध्ये आपल्याला सरकारकडून दिला जातो. म्हणजे शिक्षणामुळे काय झालं, आरोग्य व सकस आहार यावर जागृती निर्माण झाली. मुलांचे कुपोषण हे थांबले आणि आईचे कुपोषणसुद्धा थांबले. त्यामुळं तो एक फायदा झाला. आपत्ती व्यवस्थापन. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण दोन हजार पाच साली स्थापन झाले. त्यामुळे सर्व प्रकारच्या आपत्तीची तीव्रता कमी करण्यास मदत झाल्याने जीवितहानी कमी झाली. काय झालं? आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण निर्माण झाले दोन हजार पाचमध्ये. त्यामुळं आपत्तीची तीव्रता कमी करण्यास मदत झाल्याने जीवितहानी कमी झाली. इतर घटक शिक्षण, सामाजिक सामाजिक सुधारणा, वाढते शहरीकरण, राहणीमानात झालेली सुधारणा, जनजागृतीमुळे या लोकांमध्ये जागरूकता निर्माण झाली आहे. त्यामुळे मृत्यूदर कमी झाला. म्हणजे सगळ्या गोष्टी चांगल्या, सु सुविधा चांगल्या, सर्व गोष्टी आणि सुशिक्षित लोक झाल्यामुळे मृत्यूदरामध्ये घट झालेली आहे. आता लोकसंख्येच्या विस्फोटा प्रतिबंधात्मक उपाय. आता लोकसंख्या वाढू नये त्यासाठी काही उपाय आहेत का, प्रतिबंधात्मक उपाय आहेत का, तर ते उपाय ते दिलेले आहेत. लोकसंख्येतील विस्फोट या समस्येवर खालील उपाय सुचवले आहेत. एक, आर्थिक उपाय. आर्थिक उपायामुळे लोकांच्या राहणीमानाचा दर्जा वाढून लोकसंख्येतील वाढ रोखली जाऊ शकते. त्यातील काही महत्त्वाचे घटक खालीलप्रमाणे आहेत. औद्योगिक क्षेत्राचा विस्तार, रोजगाराची संधीत वाढ, दारिद्र्य निर्मूलन, उत्पन्न व संपत्तीचे समान वाटप. म्हणजे आर्थिक उपाय काय सांगितलेले आहे? आर्थिक उपायामुळे काय होणार आहे? राहणीमानाचा दर्जा वाढणार आहे, त्यामुळे लोकसंख्येची वाढ ही रोखली जाऊ शकते.
त्यामुळे महत्त्वाचे घटक आहे औद्योगिक क्षेत्राचा विकास, उद्योगधंदे वाढले पाहिजे, रोजगाराच्या संधी वाढल्या पाहिजे आणि दारिद्र्य निर्मूलन झाले पाहिजे, म्हणजे दारिद्र्य नष्टच झाले पाहिजे. उत्पन्न व संपत्तीचे समान वाटप झाले पाहिजे. उत्पन्न आणि संपत्तीचे सर्वांमध्ये समान वाटप झालेले पाहिजे, म्हणजे गरीब कोण राहणार नाही. सामाजिक उपाय. लोकसंख्येतील विस्फोट ही सामाजिक आर्थिक समस्या असून निरक्षरता, अंधविश्वास, रूढी परंपरा, महिलांना देण्यात आलेले निम्न स्थान इत्यादी संबंधित आहे. सामाजिक उपाय खालीलप्रमाणे आहेत. शिक्षणाचा विस्तार, महिलांच्या दर्जात सुधार, लग्नाची किमान वयोमर्यादेत वाढ. आता शिक्षणाचा विस्तार झाला पाहिजे, म्हणजे महिलांच्या शिक्षणामध्ये वाढ झाली पाहिजे आणि महिलांच्या महिलांचा दर्जा सुधारला पाहिजे, म्हणजे महिलांना मान दिला पाहिजे, त्यांना रूढी परंपरा या गोष्टीमध्ये जखडून ठेवू नये. निरक्षरता, अंधविश्वास याच्यामध्ये त्यांना जखडून त्यांच्यावर अन्याय करू नये. लग्नाची किमान वयोमर्यादा पण वाढवली पाहिजे. आता तर मुली शिकत आहेत, त्यामुळे शिक्षण झाल्यानंतर एकवीस बावीस नंतरच मुलींचं लग्नाचं वय होत आहे. अठरा वर्षापर्यंत मुली, तरीही काही आई वडील अठरा वर्षापर्यंत मुलींची लग्न करून टाकतात. भारतातील लोकसंख्या धोरण. भारतातील लोकसंख्येचे धोरण खालील कार्यक्रमाद्वारे राबवले गेले. एक, कुटुंब नियोजन कार्यक्रम, कुटुंब कल्याण कार्यक्रम आणि राष्ट्रीय लोकसंख्या धोरण. आता भारतातील लोकसंख्या धोरण, भारतीय लोकसंख्या धोरण खालील कार्यक्रमाद्वारे राबवले गेले. आता काय केलं त्यांनी, तर कुटुंब नियोजन कार्यक्रम. आता लोकसंख्या आटोक्यात येण्यासाठी शासनाने काही कार्यक्रम राबवले, त्यातील एक आहे कुटुंब नियोजन. जन्मदर कमी करण्याच्या उद्देशाने एकोणीसशे बावन्नमध्ये हा कार्यक्रम सुरू करण्यात आला. कुटुंब नियोजन म्हणजे नियोजित पालकत्व होय हा एक उपाय असून संतती नियमनाबाबत निर्णय घेऊन पालक होण्याची संधी घेता येते. लोकांमध्ये जागृतीचा अभाव, धार्मिक गैरसमज, सरकारचे अस्थिर धोरण यामुळे कुटुंब नियोजन कार्यक्रम यशस्वी झाला नाही. बघा, कुटुंब नियोजन कार्यक्रम केला म्हणजे आपल्याला हवा असेल तरच आपण पालकत्व घेऊ शकतो, असा अशा सर्व गोष्टी सर्वां लो हे सरकारने लोकांना कार ह्या कार्यक्रमाद्वारे समजून सांगितलेले आहेत. तरीही गा धार्मिक गैरसमज व सरकारचे अस्थिर धोरण यामुळे हा कुटुंब नियोजनाचा कार्यक्रम काय झाला, अयशस्वी झाला.
नंतर कुटुंब कल्याण कार्यक्रम एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये नियोजन कार्यक्रमाचे नामांतर करून कल्याण कार्यक्रम असे करण्यात आले. या कार्यक्रमांतर्गत कुटुंब नियोजनाच्या सेवा, माता बालक आरोग्य, आहार सुविधा उपलब्ध करून देण्यात आला. म्हणजे कुटुंब कल्याण कार्यक्रमामध्ये काय झालं तर माता बालक आरोग्य व आहार सुविधा ह्या शाळेतून किंवा दवाखान्यातून उपलब्ध करून देण्यात आल्या आणि त्यांच्यामध्ये चांगले म्हणजे सुधारणा व्हावी ह्या दृष्टीने त्यांना ह्या सर्व सुविधा पुरवल्या गेल्या. तर तरीही त्याचा काही जास्त उपयोग झाला नाही. राष्ट्रीय लोकसंख्या धोरण दोन हजार. लोकसंख्येच्या गुणवत्तेत वाढ करणे व लोकसंख्या नियंत्रित करणे या उद्देशाने दोन हजारमध्ये राष्ट्रीय लोकसंख्या धोरण अंमलात आणले. या धोरणाचे वैशिष्ट्य पुढीलप्रमाणे. आता लोकसंख्येमध्ये काय झाले, लोकसंख्या नियंत्रित करणे व वाढ करणे यासाठी लोकसंख्या धोरण अंमलात आणले. आता त्याची उद्दिष्टे, वैशिष्ट्ये काय होती तर चौदा वर्ष वयापर्यंत मोफत व सक्तीचे प्राथमिक शिक्षण उपलब्ध करून देणे, दर हजार बालकामागे बालमृत्यूदर तीस इतका कमी करणे, प्रसूती दरम्यान एक लाख माता मृत्यूदर एक शंभर इतका कमी करणे, मुलासाठी रोग प्रतिबंधक लसीकरणाचे सार्वत्रिकरण करणे, मुलीचे विवाहाचे वय अठरा पूर्वीचे नसावे व शक्यतो वीस वर्षानंतर विवाह केले जावेत, रोग प्रतिबंध व नियंत्रण करणे, दोन हजार पंचेचाळीसपर्यंत लोकसंख्या वाढीचा दर स्थिर ठेवणे. तर काय दिले, चौदा वर्षापर्यंत मोफत आणि सक्तीचे प्राथमिक शिक्षण उपलब्ध केले. म्हणजे नववीपर्यंत तरी तुम्हाला मोफत आणि सक्तीचे प्राथमिक शिक्षण आहे. नववीपर्यंत तुम्हाला एकदम म्हणजे आता हे पण नाही, ग्रेडवर तुम्हाला तर सगळं देता येत आहे, पास नापास हे सगळं ग्रेड देत आहेत, तुम्हाला मार्क शक्यतो नाही. नववीपर्यंत शिक्षण हे तुम्हाला अगदी फ्री आहे आणि सक्तीचंच आहे. दहावीपर्यंत म्हटलं तरी चालेल, पण नववीपर्यंत ॲटलिस्ट तुम्हाला कोणताही म्हणजे त्रास नाही. दर हजार बालकामागे बालमृत्यूदर तीस इतका कमी करणे, म्हणजे हजार मुलांच्या मध्ये तीसपर्यंत बालमृत्यूदर कमी, म्हणजे हजारामधले तीसच तीसपर्यंत मृत्यू झाले तरी ते त्याच्यापेक्षाही कमी करता येणे हे पाहणे. प्रसूती दरम्यान एक लाख माता मृत्यूदर शंभर इतका कमी करणे, म्हणजे प्रसूती दरम्यान पण काही महिलांचा मृत्यू होतो आणि आपण म्हटलं म्हटलं जातं की बाळंतपण हे म्हणजे महिलांचा दुसरा जन्म असतो असं म्हटलं जातं आणि ते बरोबरच होतं. प्रसूतीदरम्यान कितीतरी महिलांचा मृत्यू होतो, तर तो मृत्यूदर कमी करण्याचा प्रयत्न करणे. मुलासाठी रोगप्रतिबंधक लसीकरणाचे सार्वत्रिकरण करणे. म्हणजे रोगप्रतिबंधक बघा, लहान मुलांच्या लसी असतात, ह्या या वयात ही घेणे, ह्या या वयात ही घेणे, म्हणजे सरकारकडूनच त्या दिल्या जातात. अशा लसीकरणाचे काय करणे, सार्वत्रिकरण करणे. आणि मुलीचे विवाहाचे वय अठरा पूर्वीचे नसावे व शक्यतो वीस वर्षानंतर विवाह केले जावे. म्हणजे अठराच्या आधी मुलींची लग्न करू नयेत आणि शक्यतो वीस वर्षानंतरच मुलींचे लग्न करावे असं सरकारने सांगितले. रोग प्रतिबंध व नियंत्रण करणे. दोन हजार पंचेचाळीसपर्यंत लोकसंख्या वाढीचा दर स्थिर ठेवणे. म्हणजे दोन हजार पंचेचाळीसपर्यंत लोकसंख्या वाढीचा दर स्थिर ठेवणे. स्थिर ठेवणे म्हणजे जन्मदर आणि मृत्यूदरामध्ये जास्त वाढ पण व्हायला नाही पाहिजे आणि घट पण व्हायला नाही पाहिजे, म्हणजे ते स्थिर असणे. पुढचं, लोकसंख्या ही एक मानवी संसाधन. लोकसंख्या म्हणजे काय आहे? मानवी संसाधन आहे. तर ते कसे बघूया. लोकसंख्या हा राष्ट्राचा मौलिक स्रोत आहे. नैसर्गिक देणगी तेव्हाच महत्त्वाची असते जेव्हा ती लोकांना खऱ्या अर्थाने उपयुक्त ठरते. उत्पादक लोकसंख्येमुळे ती संसाधन ठरते. म्हणून मानवी संसाधन हे अंतिम स्रोत संसाधन ठरले आहे. निरोगी, सुशिक्षित, कुशल व प्रेरणादायी लोकांमुळे आवश्यकतेनुसार त्यांचा विकास करतात. जागतिक पातळीवरून जागतिक पातळीवर लोकसंख्येच्या वितरणात असमानता आढळते. शैक्षणिक पातळीत वय व लिंग याबाबत भिन्नता दिसून येते. त्यांची वैशिष्ट्ये देखील सतत बदलत असतात. संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रमांतर्गत U N D P एकोणीसशे नव्वदमध्ये मानव विकासाची संकल्पना वाढली. मानव विकासात आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक व राजकीय निवडीचा विचार केला जातो. तसेच समृद्ध मानवी जीवन ही समाजाची खरी संपत्ती आहे याचाही विचार केला जातो. आता लोकसंख्या ही एक मानवी संसाधन. संसाधन म्हणजे काय? एक म्हणजे देशाला देशाचं आर्थिक विकास वाढवण्याचं एक साधन आहे. लोकसंख्या म्हणजे काय? देशाचा विकास वाढवण्याचं एक साधन आहे. मग ते केव्हा शक्य होईल? जेव्हा कमवणारी लोक ही जास्त असतील. कमवणारी म्हणजे क वर्ग क नोकरी करणारी किंवा पैसा मिळवणारी, उद्योगधंदा करणारी अशी लोकं जास्त असतील. आणि बसणारी म्हणजे घरी बसणारी लहान बालके जी नोकरी करत नाहीत ते घरी, म्हणजे घरी कोण असणार आहेत? वयोवृद्ध लोक असणार आहेत, लहान बालके असणार आहेत. म्हणजे कमवणाऱ्या लोकांची संख्या जास्त असेल तर ती देशाला फायदा तर ठरतो त्याचा. आणि बसून खाणारी लोकसंख्या जर कमी असेल तर म्हणजे लोकसंख्येचा उपयोग काय होता? आर्थिक विकासाच्या दृष्टीने लोकसंख्येचा उपयोग होतो. म्हणजे लोकसंख्या हा राष्ट्राचा मौलिक स्रोत आहे. नैसर्गिक देणी तेव्हाच महत्त्वाची असते जेव्हा ती लोकांना खऱ्या अर्थाने उपयुक्त ठरते. उत्पादक लोकसंख्येमुळे संसाधन ठरते. उत्पादक म्हणजेच काय? जी लोकसंख्या वर्केबल आहे, म्हणजे काम करते आहे, उद्योगधंद्यामध्ये आहे, नोकरीमध्ये आहे, अशी लोकसंख्या. म्हणून मानवी संसाधन हे अंतिम स्रोत संसाधन ठरले आहे. निरोगी, सुशिक्षित, कुशल, प्रेरणादायी लोकांमुळे आवश्यकतेनुसार त्याचा विकास करता येतो. म्हणजे निरोगी, सुशिक्षित, कुशल व प्रेरणादायी जेव्हा लोक असतात तेव्हा ते काहीतरी काम करत असतात, वर्किंग करत असतात, पैसा मिळवत असतात, म्हणजे वर्केबल पॉईंटमध्ये ते असतात. आणि बसून खाणारे म्हणजे आपण लहान मुलं, काही महिला किंवा ओल्ड जे एजमधले असतात वयोवृद्ध लोक, त्यांना आपण कामाला पाठवू शकत नाही, कारण त्यांचा तो शेवटी बसून खाण्याचा वेळ असतो. म्हणजे कमवती लोकसंख्या जेवढी असेल ती देशासाठी काय असणार आहे? आर्थिक विकासाच्या दृष्टीने चांगली असणार आहे. जागतिक पातळीवर लोकसंख्येच्या वितरणात असमानता आढळते. शैक्षणिक पातळीत वय व लिंग याबाबत भिन्नता दिसून येते. त्यांची वैशिष्ट्ये देखील सतत बदलत असतात. संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रमांतर्गत एकोणीसशे नव्वदमध्ये मानव विकासाची संकल्पना मांडली. आता शैक्षणिक पातळी, वय आणि लिंग याबाबत भिन्नता दिसून येते. त्याची वैशिष्ट्ये देखील सतत बदलत असतात. पुढे आर्थिक विकासामध्ये मानवी संसाधनाची भूमिका. एक, आर्थिक विकास अंतिम असून आर्थिक वृद्धीद्वारे तो प्राप्त होतो. त्यामुळे मानवी परिस्थिती सुधारण्यास मदत होते. आर्थिक विकासामध्ये मानवी संसाधनाची भूमिका काय आहे आता ते बघूया. आर्थिक विकास अंतिम असून आर्थिक वृद्धीद्वारे तो प्राप्त होतो, त्यामुळे मानवी परिस्थिती सुधारण्यास मदत होते. आर्थिक वृद्धी म्हणजेच काय? कमवती लोकसंख्या ही जास्त असेल तर त्याचा फायदा होतो. मानवी विकासाचे योगदान समाजातील नागरी अडथळे कमी करणे व राजकीय स्थैर्य आणणे हे आहे. म्हणजे मा मानवी विकासामध्ये काही समाजातील लोक अडथळे निर्माण करतात आणि त्याला राजकारणाचा उपयोग करून त्यांच्यासाठी त्याच्यामध्ये पण ते काहीतरी अडथळे निर्माण करून विकास होऊ देत नाहीत, तर ते अडथळे कमी केले पाहिजे. मानवी विकासाचे योगदान समाजातील नागरी अडथळे कमी करणे, राजकीय स्थिरणे हे आहे. मानवी विकास केवळ उत्पन्नातील निवडी प्र विस्तारणे नसून मानवी विकासाचे आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय हे सर्व पैलू पूर्ण करणे होय. बघा, म्हणजे विकासाचे आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक, राजकीय सर्व पैलू पूर्ण करणे होय. म्हणजे विकास हा कसा झाला पाहिजे? सर्व दृष्टीने झाला पाहिजे. आर्थिक दृष्टीने झाला पाहिजे, सामाजिक दृष्टीने झाला पाहिजे, सांस्कृतिक दृष्टीने आणि राजकीय दृष्टीने पण झाला पाहिजे. ते चार, मानवी विकास शैक्षणिक सुविधामुळे प्राप्त होतो. महिलांमध्ये साक्षरता दर वाढवणे, जन्मदर कमी करणे, बालमृत्यू कमी करणे, लोकसंख्येवर नियंत्रण ठेवणे याकरता मानव संसाधन हे विकासाचे योगदान आहे. बघा, म्हणजे मानवी विकास कसा होणार आहे? तर महिलांमध्ये साक्षरता दर वाढवला पाहिजे, म्हणजे महिला साक्षर झाल्या पाहिजेत. महिला साक्षर झाल्या तर कुटुंबामध्ये त्या सर्व म्हणजे गोष्टी बदलू शकतील. जन्मदर कमी करणे, जन्मदर हा कमी झाला पाहिजे, म्हणजे नवीन जी बालके जन्माला येतात ते कमी झाली पाहिजे आणि बालमृत्यूदर कमी करणे आणि मुलं, लहान मुलं जी मरतात ह्याच्यामध्ये कुपोषित म्हणून मरतात, काही काही वेळेला त्यांना मेडिकल सुविधा लवकर मिळत नाही अशामुळे मरतात, तर तो मृत्यूदर कमी झाला पाहिजे. लोकसंख्येवर नियंत्रण ठेवणे याकरता मानव संसाधन विकासाचे योगदान आहे. पाच, मानवी संसाधनाच्या विकासामुळे आयुर्मान व साक्षरता दर यामध्ये सुधारणा होते, यामुळे जगण्याचा दर्जा सुधारतो. आयुर्मान म्हणजे काय होतं? म्हणजे वयाची मर्यादा वाढते, जास्तीत जास्त दिवस आपण जगू शकतो आणि साक्षरता दर पण वाढतो, म्हणजे सुशिक्षितता असेल कारण आणि मेडिसिन सुविधा लवकर फटाफट भेटल्या तर माणसाचा जगण्याचा व आयुर्मान पण वाढते. मानवी विकासामुळे संसाधन, संशोधन, विकास यात मदत होते. शैक्षणिक संस्थांमध्ये विविध संशोधनासाठी प्रेरणा मिळते. म्हणजे मानवी विकासामुळे काय होतं, नवीन नवीन संशोधन सुद्धा आपण करू शकतो, नवीन नवीन शोध लावू शकतो आणि शैक्षणिक सुविधांमध्ये पण अशा गोष्टींना प्रोत्साहन दिले जाते. मानवी विकासामुळे मानवी उत्पादकता वाढते. उदाहरणार्थ आरोग्य, शिक्षणातील गुंतवणूक इत्यादी. मानवी उत्पादकता वाढते म्हणजे जास्तीत जास्त लोक काम करू शकतात आणि त्यांचे आयुर्मान वाढल्यामुळे ते जास्त वेळपर्यंत काम करू शकतात. शिक्षणामध्ये त्यांची गुंतवणूक म्हणजे शिक्षण पण घेऊ शकतात. आरोग्य सुविधा वाढल्यामुळे आरोग्य आरोग्य गोष्टीमुळे त्यांना काय होतं, आयुर्मान वाढते आणि उत्पादकता चांगल्या लोकांची वाढते, मानवी उत्पादकता वाढते. म्हणजे मानवी विकास ही संकल्पना सार्वत्रिक स्वरूपाची आहे. तो कमी विकसित व उच्च विकसित देशांना उपयुक्त ठरतो. थोडक्यात मानवी विकासामुळे पूर्ण समाज बदलतो. म्हणजे माणसाचाच विकास चांगल्या दृष्टीने झाला तर पूर्ण समाज बदलायला वेळ लागत नाही. म्हणजे त्यासाठी काय आहे, मानवी विकास करणे हे महत्त्वाचे आहे असे शा ह्या पाठ्यपुस्तक पुस्तकात आपल्याला सांगितलेले आहे. तर आपला इथे लेसन संपलेला आहे. तर व्यवस्थित तुम्ही तो वाचायचा आहे. या लेसनवरचे जे क्वेश्चन आन्सर आहेत, प्रश्नोत्तरं, ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सर्व लिहून देईन. तोपर्यंत तुम्ही हा लेसन झालेला पूर्णपणे वाचायचा आहे व्यवस्थित आणि प्रत्येक ह्याचे पॉईंट लक्षात ठेवायचे आहेत, कारण ते विचारणार आहेत. लोकसंख्येच्या विस्फोटा विस्फोटा प्रतिबंधात्मक उपाय कोणते सांगा, किंवा लोकसंख्या एक मानवी संसाधन आहे हे स्पष्ट करा, आणि विकासामध्ये मानवी संसाधनाची भूमिका काय आहे, आर्थिक विकासामध्ये आर्थिक विकासामध्ये मानवी संसाधनाची भूमिका कोणत्या प्रकारची असते हे सांगा. नंतर मृत्यूदर कमी करण्याची होण्याची कारणे सांगा किंवा वाढत्या जन्मदराची कारणे सांगा. असे प्रश्न तुम्हाला याच्यामध्ये विचारू शकतात. आणि थॉमस माल्थसचा सिद्धांत किंवा लोक लोकसंख्या संक्रमणाचा सिद्धांत कोणाचा आहे, तर त्या त्यांची नावं, थॉमस माल्थसच्या सिद्धांतांचं नाव, त्यांच्या ह्याचं लिहिलेल्या आवृत्तीचं नाव, हे सगळं तुम्हाला विचारलं जातं. त्यामुळे व्यवस्थित वाचायचं आहे आणि जरा लक्षात ठेवायचे आहे त्याचे साल, हे सगळं वृद्धिदर, ह्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. त्यासाठी व्यवस्थित वाचन पाहिजे ह्या लेसनचे. ह्याचे जे प्रश्न आहेत ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये देते, तेव्हा तुम्ही ते लिहून घ्यायचे आहेत. तर thank you.